नमस्कार, Jay Maharashtra. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठी बातमी समोर आली आहे. राजकारणात पक्षांतर नेहमीच सुरू असतं. कधी कोणी सत्ताधारी पक्षात प्रवेश करतो तर कधी कोणी असंतुष्ट होऊन बाहेर पडतो. पण यावेळी काहीतरी वेगळं घडलं आहे, कारण Uddhav Thackeray यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत आता एक ऐतिहासिक संघटना औपचारिकपणे विलीन झाली आहे. होय, लाखो सदस्य असलेली आणि महाराष्ट्रातील अनेक शहरामध्ये मजबूत पाय रोवलेली संघटना आता Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेचा भाग बनली आहे. या संघटनेच्या विलिनीकरणामुळे ठाकरे गटाची ताकद महानगरपालिका आणि नगरपालिका निवडणुकांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. कोणती आहे ती संघटना आणि नाव काय आहे त्या संघटनेचं, ते पुढे तुम्हाला समजेलच. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. तर बघा, गेल्या काही महिन्यांपासून मातोश्रीवर दररोज नवे चेहरे दिसू लागले आहेत. कोणी शिंदे गटातून बाहेर पडतंय, कोणी भाजपचा नाराज पदाधिकारी येतोय आणि नव्या पिढीतील तरुणांमध्येही Uddhav Thackeray यांच्या नेतृत्वाबद्दल आकर्षण वाढत आहे. महिला बचत गट, युवक संघटना आणि रिक्षा चालकांसारख्या कामगार वर्गानेही मोठ्या प्रमाणात शिवसेनेत प्रवेश केला आहे. महिलांनी स्पष्ट सांगितलं की आम्हाला पैशांपेक्षा सुरक्षेची आणि सन्मानाची गरज आहे आणि ती फक्त उद्धव ठाकरेंकडे आहे. बचत गटातील महिलांनी सांगितलं की सरकार आमच्यासाठी पंधराशे रुपये देतं, पण आम्हाला आमच्या सुरक्षिततेची हमी हवी आहे. कोरोना काळात Uddhav Thackeray आमच्यासाठी खऱ्या अर्थाने भावाप्रमाणे उभे राहिले, म्हणून आम्ही त्यांच्याशी जोडले गेलो. त्याचप्रमाणे अनेक रिक्षाचालकांनी राऊत यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला आणि सांगितलं, उद्धव साहेब हेच गरिबांचे खरे नेते आहेत. त्यांनी आमच्यासारख्या सामान्य माणसाची कधीही साथ सोडली नाही. आज मात्र सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं ते या आजच्या ऐतिहासिक निर्णयाने. छत्रपतींचा मावळा ही संघटना Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेत विलीन झाली आहे. होय, लाखो कार्यकर्ते असलेली ही संघटना आज ठाकरेंच्या शिवसेनेत विलीन करण्यात आली. या संघटनेचे प्रमुख दत्तात्रय पाटील म्हणाले, आमच्या लाखो कार्यकर्त्यांसह आम्ही उद्धव ठाकरेंच्या खऱ्या शिवसेनेत प्रवेश करत आहोत. ठाकरे म्हणजे छत्रपतींच्या वारशाचे खरे वारसदार आहेत. आम्ही आता मराठी अस्मितेसाठी आणि जनहितासाठी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली काम करू. ही संघटना रायगड, ठाणे, मुंबई आणि नाशिक परिसरात अत्यंत सक्रिय आहे. पूर्वी ही संघटना शिंदे गटासोबत कार्यरत होती, परंतु ठाकरेंना सत्तेतून खाली खेचताना जे काही घडलं त्याने अनेक कार्यकर्त्यांच्या मनात नाराजी निर्माण झाली. त्यामुळे आता ही संघटना पुन्हा उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली आली आहे. म्हणून राज्यातील राजकीय वाऱ्याच्या दिशा आता पुन्हा बदलताना दिसत आहे. शिंदे गटाच्या काळात नाराज झालेले अनेक जुने शिवसैनिक आता ठाकरे गटात परत येत आहेत. लोकांना आता स्पष्ट दिसतंय, सत्ता कोणाकडे आहे हे गौण आहे, पण खरी Shiv Sena कोणाची आहे हे महत्त्वाचं आहे. मुंबई, ठाणे, रायगड, नाशिक, नागपूर अशा अनेक ठिकाणी शिवसेनेच्या शाखा पुन्हा सक्रिय झाल्या आहेत. महिलांचा, युवकांचा आणि कामगार वर्गाचा मोठा ओघ उद्धव ठाकरेंकडे वळतो आहे. राजकीय तज्ज्ञांचा अंदाज आहे की या संघटनेच्या विलिनीकरणामुळे Uddhav Thackeray गटाला महानगरपालिका निवडणुकांमध्ये मोठा फायदा होईल. ठाणे मुंबई हा ठाकरे गटाचा पारंपरिक बालेकिल्ला असून या भागात छत्रपतींचा मावळा संघटनेचा मजबूत पाया असल्याने ठाकरे गटाचे हात आणखी बळकट होतील. राज्यभरातील जनतेत पुन्हा एकदा ठाकरे नावाबद्दल प्रेम, विश्वास आणि भावनिक नाळ जागी झाली आहे. ज्यांनी उद्धव ठाकरेंचा पाठिंबा सोडला ते आज पश्चात्ताप करताना दिसतात आणि जुने शिवसैनिक म्हणतायत, आता आमचा पक्ष पुन्हा सत्तेत येणार.
मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? अशा अनेक संघटना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत सामील होत असताना मुंबईवर पुन्हा भगवा फडकणार का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद. Jay Maharashtra.